पोटनिवडणुकीमध्ये पंढरपूर मतदारसंघामधून समाधान आवताडे यांना निवडून द्या, महाविकास आघाडी सरकारचा करेक्ट कार्यक्रम करून मी मंगळवेढा उपसा सिंचन योजनेस मंजुरी देतो, असा शब्द तत्कालीन विरोधी पक्षनेते तथा सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवेढा येथील सभेत मंगळवेढेकरांना दिला होता. या शब्दावर विश्वास ठेवून मंगळवेढेकरांनी 2021च्या पोटनिवडणुकीत आमदार समाधान आवताडे यांना आमदार केले होते आणि मंगळवेढा तालुक्यातील पाण्याचे दुर्भिक्ष असलेल्या भागास पाणी पोहोचवण्यासाठी आमदार समाधान आवताडे यांनी सातत्याने पाठपुरावा करण्यास सुरुवात केल्याचे दिसून आले होते. 13 मार्च 2024च्या झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या योजनेस मंजुरी देऊन मंगळवेढेकरांना दिलेला शब्दही फडणवीस सरकारने पूर्ण केला होता. तर मागील वर्षी 7 ऑक्टोबर रोजी राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आंधळगाव दहिवडी रस्त्यावरील टेकाडावर भूमिपूजन झाले होते. मात्र भूमिपूजनानंतर या योजनेच्या प्रत्यक्ष कार्यवाहीबाबत विरोधकांकडून टीका करण्यात येत होती. निवडणुकीपुरत्या पाईपलाईन आणून टाकले असेही विविध सभांमधून टीकास्त्र डागण्यात आले होते. मात्र आज 1 जानेवारी 2026च्या दिवशी आमदार समाधान आवताडे यांनी मंगळवेढा तालुक्यातील या दुष्काळी 24 गावाच्या जनतेसाठी शुभवार्ता दिल्याचे म्हटले जात असून आज आंधळगाव दहिवडी रस्त्यावर मंगळवेढा उपसा सिंचन योजनेसाठी टाकण्यात येणाऱ्या जवळपास 6 ते 7 फूट व्यासाच्या लोखंडी पाईप तयार करण्याच्या ठिकाणी भेट देत आमदार समाधान आवताडे व त्यांच्या सहकाऱ्यांच्या हस्ते पाईप बाइंडिंग मशीनचे पूजन करून शुभारंभ करण्यात आला.
प्रत्यक्ष कृतीत हे चित्र साकारलेलं आपल्या सगळ्यांच्या डोळ्याने पाहिलेलं आहे. त्याबद्दल पहिली तुमची प्रतिक्रिया काय?
खरं म्हणजे आपण पहिल्यांदा म्हणला बऱ्याच दिवसाचा, बऱ्याच वर्षाचा प्रश्न 2009, पण असं काही नाही. हा आमच्या गेल्या कित्येक पिढ्यान पिढ्याचा प्रश्न आहे. म्हणजे मी ज्या वेळेला लोकप्रतिनिधी म्हणून मला या जनतेने या ठिकाणी विधानसभेत पाठवलं, त्यावेळेला सुद्धा मला वाटत होतं की बाबा हे आज आमच्या कपाळावरचा जो दुष्काळाचा कलंक आहे हा पुसला जाईल का, हा प्रश्न कायम भेडसावत होता. परंतु मी मनाशी निश्चय केला. आदरणीय मुख्यमंत्री देवाभाऊ माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे होते. त्यामुळं या ठिकाणी जे मी विधानसभागृहामध्ये जी हाक दिली, देवाभावांना दिली, अख्ख्या सभागृहाला दिली की आम्ही दुष्काळात जरी जन्मलो असलो तरी आम्हाला दुष्काळात मरू देऊ नका. एवढी यातना या ठिकाणी त्या सभागृहात केल्यानंतर सभागृहात आदरणीय देवाभाऊंनी सुद्धा पॉझिटिव्ह उत्तर दिलं आणि पॉझिटिव्ह उत्तर दिल्यानंतर यामध्ये भयंकर अडचणी होत्या, भयंकर अडचणीचे डोंगर होते. पण अडचणीचे डोंगर आदरणीय देवाभाऊ साथ असल्यामुळं, त्यांचा पाठीवर आशीर्वाद असल्यामुळं त्या सगळ्या अडचणी दूर केल्या आणि अडचणी दूर करून त्या ठिकाणी आपण बघताय 700 कोटीची ही आपल्या मंगळवेढा उपसा सिंचन योजना आज या ठिकाणी कार्यान्वित झालेली आहे. त्याच्या पहिल्या टप्प्याचं काम चालू होतंय. आता काही दिवसांनी दुसऱ्या टप्प्याचं होईल आणि तिसऱ्या टप्प्याचं, अशी तीन टप्प्याची ही योजना आहे. तिन्ही टप्प्यामध्ये ही योजनेचं काम पूर्ण झाल्यानंतर या मंगळवेढ्यातील दक्षिण भागातील सर्व जनतेला, शेतीला पिण्याचं पाणी असेल, जनावरांना लागणारं पाणी असेल, हे 100% उपलब्ध होईल. आता पडोळे आमच्याच बरोबर आहेत.
आणि खरं म्हणजे अंकुशराव पडोळ्यांचं आमचं राजकीय आता समोरच आहे, आपल्या ह्याच्या समवेत सांगतो की राजकीय आमचं कधीही होत नव्हतं, म्हणजे जमत नव्हतं. परंतु अंकुशराव आणि मी एकदा बसलो, त्यांनी आंदोलन केल्यानंतर मी त्यांच्याशी चर्चा केली, बसलो आणि त्यांना विश्वास, कारण त्यांचंही बरोबर होतं. आंदोलन करत असताना पाणी येतंय, बरंच झालंय, त्याला टोकन आलं, हे आलं, ते आलं, हे सगळं झालं, परंतु पाणी कधी आलं नव्हतं. परंतु या अशाच माध्यमातून मलाही तसंच वाटत होतं की पाणी, मी पहिल्यांदाच आपल्याला सांगितलं, पाणी येईल का नाही, हा प्रश्न सुटेल का नाही. परंतु अशी शंका त्या आंदोलक असतील किंवा मंगळवेढ्यातील जनता असेल त्यांच्या मनात येणं सुद्धा हे काही चुकीचं नाही आहे. त्यांच्याही मनात असे प्रश्न होते, त्यामुळं आम्ही सांगून सुद्धा ते आंदोलन करायचे. पण ज्या वेळेला या बैठका अंकुशरावना आणि सर्व त्यांच्या बरोबर सहकार्य असणारे आंदोलक होते, त्या सगळ्यांना घेऊन गेल्यानंतर त्यावेळेला त्यांना विश्वास बसला आणि विश्वास बसल्यानंतर त्यांनी म्हणले आम्ही राजकारण करायचं कशासाठी, की आम्ही पाण्यासाठीच करणार आहे आणि पाणीच जर येत असेल, आमचा प्रश्नच मिटत असेल तर कायम आमचं काही पक्ष असू द्या, काही असू द्या, आम्ही तुमच्या बरोबर आणि तुमच्या विचाराबरोबर राहू. तेव्हापासून विकास कामासाठी आम्ही सर्वजण पक्षाच्या सगळ्या गोष्टी सोडून आम्ही सर्वजण एकत्रित येऊन या तालुक्याचा विकास, पाणी असेल, रस्ते असेल किंवा अन्य शैक्षणिक असतील, या सगळ्या गोष्टी सोडवण्याकरता आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्रित आलो.
विधानसभा निवडणुकीवेळी तुम्ही जो 3000 कोटी रुपयांचा निधी मागील कालावधीत मतदारसंघासाठी आणला होता, त्यावरून टीका होताना दिसून आली.
3000 कोटी नाही, 5000 कोटीचा त्याचा हिशोब सुद्धा त्या ठिकाणी मी दिलेला आहे. आणि अजून सुद्धा 5000 कोटीचा जर त्यांना हिशोब पाहिजे असेल तर त्यांना कुठेही हे त्याच्या जिथं पाहिजे तिथं त्या ठिकाणी आम्ही हिशोब द्यायला तयार आहे.
दक्षिणेकड मंगळवेढ्याच्या दक्षिणेकडला भाग जो दुष्काळग्रस्त होता तो दुष्काळग्रस्त भाग आज कुठेतरी सुटे आणि अगदी तुमच्या कामाच्या ह्याच्यावर फिदा असलं असतं आणि तुमच्या ह्या काळात एवढ्या मोठ्या योजनेला शुभारंभ होणं आणि ती योजना कार्यान्वित होणे याबद्दल आपण या नात्यानं या ठिकाणी लोकांना काय सांगाल?
एक सांगतो, पाण्याच्या बाबतीत मंगळवेढा तालुका अत्यंत म्हणजे दुर्दैवानं मला सांगावं असं वाटतंय की ज्या ठिकाणी पाणी नाही त्या ठिकाणी कुठलं नियोजनाचा किंवा कुठला काही विषय येत नाही, पण ज्या ठिकाणी पाणी आहे त्या ठिकाणी तरी नियोजन झालं पाहिजे होतं. परंतु आतापर्यंत त्या ठिकाणचं जिथं पाणी आहे तिथं नियोजन नाही आणि जिथं पाणी नाही तिथं तर अडचणच आहे. अशी परिस्थिती या तालुक्याची होती. परंतु या ठिकाणी मी ज्या वेळेला मला ज्या वेळेला जनतेने त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून पाठवलं त्यानंतर या तालुक्याचा अभ्यास माझा होताच आणि या तालुक्यामध्ये भीमा नदी काठला जवळजवळ 19 किलोमीटरमध्ये एकही बांधारा नाही.
मग बंधाराच 19 किलोमीटर मध्ये नसल, पाणी किती जरी सुटलं, नदी काठला जरी शेती असली तर पाण्याची तिथं आपदा होत होती. उन्हाळ्यात लोकांना पाणी मिळत नव्हतं. तुम्ही नदी काठला सुद्धा बघून घ्या. पण त्या ठिकाणी आम्ही तामदर्डी बंधारा आणि वडापूरचा बंधारा हे दोन बंधारे त्या ठिकाणी निर्माण करतोय. तामदर्डी बंधाऱ्याचं काम आता पूर्णत्वाकडे चालू आहे, वडापूर बंधाऱ्याचं सुद्धा काम पूर्ण होतंय. त्यामुळं तिथल्या लोकांना जिथं पाणी आहे त्याचं सुद्धा योग्य नियोजन करून उन्हाळ्यामध्ये सुद्धा त्या लोकांना कायम पिढ्यानं पिढ्या पाणी मिळणार आहे. भीमा नदीच्या काठच्या लोकांना सुद्धा ज्या ठिकाणी पाणी मिळत नव्हतं, एक वेळा तर अशी परिस्थिती होती की मान नदीमध्ये म्हणजे उजनीत पाणी नसल्यामुळं मान नदीमध्ये पाणीच येत नव्हतं. परंतु मी आदरणीय देवाभावांच्या कानावर घालून त्या ठिकाणी जे म्हैसाळचं आहे, जे टेंभूचं जे पाणी आहे ते टेंभूचं पाणी सुद्धा मान नदी, कुणाचाही विश्वास बसत नव्हता त्यावेळेला बऱ्याच लोकप्रतिनिधी म्हणजे माझ्या बरोबर असल्या सगळ्यांनी त्या ठिकाणी त्यांना विश्वास नव्हता की पाणी कुठं येत असतंय का म्हणले, परंतु त्यावेळेला सुद्धा मी टेंभूचं पाणी मान नदीत आणून दाखवलं आणि जिथं आणि त्या ठिकाणी ट्रायल झाली गेली की टेंभूचं सुद्धा पाणी मंगळवेढा आणि पंढरपूर मान नदीमध्ये दोन्ही तालुक्याला ते मिळू शकतं, हे त्या ठिकाणी निष्पन्न झालं. आणि आज म्हैसाळ योजना असेल त्याचंही बरीचशी कामं अर्धवट होती, ती कामं सुद्धा आता पूर्णत्वाकडे चालू आहे. त्या सुद्धा पाण्याचं योग्य नियोजन करून या तालुक्याला 100% सर्व जमिनीला इरिगेटेड करण्याकरता त्या ठिकाणी आमचा प्रयत्न आहे. आणि आम्ही तो म्हैसाळ योजना असेल, मान नदीचा काठ असेल, भीमा नदीच्या काठचे असेल किंवा हा उपसा सिंचन असेल, त्यामुळं मंगळवेढा तालुक्याचा पाण्याचा प्रश्न पुढच्या पिढ्याना पिढ्याचा हा आमचा संपणार आहे.
दादा, तुमच्या मतदारसंघातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाचं पुनर्रेखांकन बदलणं कासेगाव खर्डी परिसरातून मागणी होती. तीन आमदार एकत्रित उपस्थित राहून पंढरपुरात समर्थकांचा मेळावाही झाला. तुमची भूमिका काय आहे?
खरं म्हणजे त्या ह्याच्यामध्ये मला तसं ऐकायला मिळालं, मी वरवर माहिती घेतली, टेक्निकली त्याच्यामध्ये काहीतरी थोडेसे प्रॉब्लेम दिसतात. नॅशनल हायवेने काहीतरी त्याच्यावर आक्षेप घेतलेले आहेत, त्यामुळं या पॅरलल रस्ता होतोय याकरता टेक्निकली नॅशनल हायवेने त्याच्यावरती सांगितलेलं आहे. परंतु या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांशी येणाऱ्या आठवड्यात आम्ही वेळ घेतोय. आम्ही सर्व मोहोळचे आमदार राजाभाऊ खरे असतील, आमचे बाबासाहेब देशमुख साहेब असतील, प्रशांत मालक परिचारक साहेब असतील आणि मी, आम्ही सर्वजण शहाजी बापू आमच्याबरोबर येणारे सगळेजण मिळून मुख्यमंत्री महोदयांच्याकडे जाऊन या आमचा या इथून शक्तीपीठ गेला पाहिजे ही मागणी आमची प्राधान्यानं असणार आहे. लोकांची मागणी आहे याच्यामधून की ही शक्तीपीठ गेल्यानंतर इथला दळणवळण मोठ्या प्रमाणात होईल, लोकांचा विकास झपाट्याने होईल, लोकांच्या जमिनीला किमती येतील. एखादा उद्योग या मोठ्या हायवेच्या निमित्तानं जरी आला तरी सुद्धा हजारो युवकांच्या सुद्धा हाताला काम लागू शकतं. त्याकरता आम्ही सर्वजण मुख्यमंत्री महोदयांच्याकडे निवेदन करणार आहोत.
समाधान. नमस्कार, नवक्रांती न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. गेली कित्येक वर्ष प्रलंबित असणारा 35 गावाचा पाण्याचा प्रश्न आज मंगळवेढा पंढरपूरचे विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांच्या माध्यमातून सुटल्याचे लोकांच्या मनामधून एकच समाधान व्यक्त होत असून करूयात की बाबा हा जो आज उद्घाटन समारंभ सोहळा पार पडतोय त्याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे ते लोक विचारू. आपलं नाव काय?
आकाश डांगे.
एवढ्या वर्षाचा प्रलंबित प्रश्न समाधान आवताडे यांच्या माध्यमातून पूर्ण झालेला आहे आणि राजकारणी लोकांनी राजकारण करून राजकीय आता या ठिकाणी प्रयत्न झाले, पण आज कुठेतरी या लोकांना दिलासा मिळतो, याच्याबद्दल आपलं मत काय?
100% आज आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्गदर्शनाने आमदार साहेबांनी ज्या वेळेस निवडणुकीला उभं राहिलं होतं त्यावेळेस एक शब्द दिला होता की या 24 गावातल्या लोकांना दुष्काळात जरी मी जन्मलो असेल तर दुष्काळात मरू देणार नाही. आज जवळजवळ मी लहान असल्यापासून बघतोय की या पाण्यावरती राजकारण करत कित्येक निवडणुका जिंकल्या, 2-3 निवडणुका जिंकल्या. तर ढोबळे सर आले, दिवंगत आमदार भारतनाना भालके आले, ह्या बऱ्याच जणांनी पाण्यावरती राजकारण करून भावनिकतेचा एक पाण्याचा प्रश्न तयार करून हे राजकारण जिंकण्याचं काम, निवडणुका जिंकण्याचं काम इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी त्यावेळेस केलं. परंतु ज्यावेळेस आमदार साहेब हे स्वतः निवडून आले त्यानंतर आमदार साहेबांनी या गोष्टीचा पूर्णपणे पाठपुरावा करून वेळ पडल्यानंतर एका प्रत्येक अधिकाऱ्याच्या ठिकाणी तास एक एक दिवस बसून सह्या करून ते सगळं आज योजनाचं हे स्वरूप आपल्याला दिसत आहे आणि यामुळं ग्रामीण भागातल्या प्रत्येक कुटुंबाच्या जीवनात आमूलाग्र बदल होणार आहे.
थोडक्यात दादांची तिकडं बाईट चालू आहे, थोडक्यात. धन्यवाद.